मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पायपिंगच्या पट्ट्या आपल्याला कशा पद्धतीने काढायच्या असतात आणि पायपिंग आपल्याला परफेक्ट कशा पद्धतीने करायची आहे खूप तुम्हाला सोपी पद्धत समजून सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता हा ब्लाऊज पीसमधला शिल्लक राहिलेला कपडा आहे, अशी डबल घडी करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या काढताना क्रॉसमध्ये अशा पद्धतीने काढायच्या आहेत, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा सरळ कधीही काढायच्या नसतात. क्रॉसमध्ये जर तुम्ही पट्ट्या काढल्या तर पायपिंग तुमची एकदम अशी व्यवस्थित येऊन जाते. इथे सर्वात आधी हे पहा, असं चेक करायचं आहे आपला कपडा क्रॉसमध्ये आहे का. सर्वात आधी काय करायचं आहे, अशी क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन ओढून घेतली. आता एक इंचाच्या काढायच्या आहेत, एक इंच असं मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा एक इंच आणि इथे सुद्धा एक इंच. आता ह्या सुद्धा बाजूला आपल्याला एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, ह्या सुद्धा बाजूला एक इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे, इथे सुद्धा अशा पद्धतीने. आणि एक लाईन ओढून घ्यायची, हे पहा अशा पद्धतीने एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पट्टीचा किंवा टेपसुद्धा वापर करू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या पट्ट्या दोन्हीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. इथे आपल्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. असं सरळ लाईनीमध्ये कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आहे थोडंसं, ते असं सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे आपल्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. आता हे आपल्याला एकाला एक जोडून घ्यायचे आहेत, डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपण ह्या पट्ट्या एकाला एक जोडून घेतलेल्या आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ही पायपिंगची काढलेली पट्टी जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने थोडीशी घडी करून घ्यायची आहे आणि इथून ही पट्टी आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. शोल्डर जोडतो आपण, हे पाठीमागच्या बाजूला घ्यायचं आहे, ते नेहमी लक्षात ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची आहे. आता इथपर्यंत आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे थोडंसं पुढे. हे पहा अशा पद्धतीने एवढा कपडा आपल्याला पुढच्या बाजूला सोडून द्यायचा आहे. आपण इथे पूर्ण गळ्याला पायपिंगची पट्टी जोडून घेतली. हे पहा अशा पद्धतीने इथे थोडंसं सोडून द्यायचं आहे. आता इथे बघा, हे पहा अशा पद्धतीने ठेवून बघा. बऱ्याच वेळा काय होतं, एक बाजू छोटी एक बाजू मोठी होते, त्यासाठी असं बघत जा. इथे वरच्या बाजूला कमी जास्त होऊ देऊ नका. आता हे आपलं बरोबर आलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने नेहमी लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या बाजूला हे पहा अशी थोडीशी घडी करून घ्या. हे पहा बघू शकता आपण हे ओपनच ठेवलेलं आहे, अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने एका लाईनीमध्ये आले लक्षात. आता परत हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या, जेणेकरून हा कपडा शिलाईमध्ये सापडला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने त्याच्यावरती बरोबर अशी घडी करून घ्यायची. एक प्रकारची ह्या बाजूला पट्टी तयार होते आपल्याला पायपिंगसाठी. आता इथून हे पहा फक्त हा कपडा शिलाईमध्ये सापडला पाहिजे ह्या पद्धतीने. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने घडी करत करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला अशाच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपली पूर्ण गळ्याला पट्टी जोडून झालेली आहे. पहा अशा पद्धतीने. हे पहा ह्या बाजूला एक प्रकारची पायपिंगसाठी पट्टी तयार होते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला पायपिंग टाकून घ्यायची आहे. हे पहा फक्त थोडीशी अशी घडी करून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला किती जाड नाजूक ठेवायची असते तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही ठेवू शकता. फक्त अशी थोडीशी घडी करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा इथे सुद्धा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आणि सविस्तर तुम्हाला ही पायपिंग टाकून घ्यायची आहे. अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे बरोबर मधल्या खाचेमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण, म्हणजे तेव्हा तुमची पायपिंगसुद्धा कधीही पलटी होणार नाही आणि एकदम अशी व्यवस्थित येऊन जाईल, ते लक्षात घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा पाठीमागच्या सुद्धा साईडला एक प्रकारची छोटीशी अशी पट्टी तयार होते, म्हणजे त्यामुळे काय होतं इथे आपण शिलाई दिली ना ह्या बाजूला इथे बरोबर अशी शिलाई बसते, म्हणजे जेणेकरून काय होतं ते व्यवस्थित होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने मग तुमची पायपिंग त्यामध्ये कधीही पलटी पडणार नाही. पहा अशा पद्धतीने तुम्हाला पायपिंग टाकून घ्यायची आहे पूर्ण. हे पहा अशी घडी करून घ्यायची आहे, बघू शकता इथे थोडंसं बंद करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं बंद करून घेऊन पायपिंग टाकून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने इथे खालच्या बाजूला अंगठ्याचा वापर करा. हे पहा अशा पद्धतीने एकदम पायपिंग तुमची तिथे व्यवस्थित येऊन जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आणि सविस्तर करा, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पहा एकदम सावकाश आणि सविस्तर करून घ्यायची आहे पायपिंग, एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा अशी व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे तुम्हाला सर्व पायपिंग गळ्याची अशाच पद्धतीने टाकून घ्यायची आहे.
इथे आपली पूर्ण पायपिंग तयार झालेली आहे, बघू शकता. हे पहा, गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. हे पहा, इकडची सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. घातल्याच्या नंतर सुद्धा गळा एकदम असा व्यवस्थित तुम्हाला दिसणार आहे. पहा, अशा पद्धतीने ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. एक प्रकारची पट्टी पाठीमागच्या सुद्धा बाजूला तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने धागा सुद्धा निघणार नाहीये तुमचा. पायपिंग एकदम अशी व्यवस्थित होऊन जाईल. फक्त तुम्ही काय करायचं आहे, एक इंचाच्या क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्या आहेत. इथे तुम्ही पायपिंग तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जाड नाजूक ठेवायचे असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. इथे बघू शकता पुढचा गळा सुद्धा एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पायपिंगच्या पट्ट्या काढायच्या आहेत आणि पायपिंग टाकायची आहे. एकदम सोपी पद्धत तुम्हाला आज मी समजून सांगितलेली आहे. आणि पाठीचा गळा तुमचा कधीही पलटी पडणार नाहीये. याच पद्धतीने तुम्ही पट्ट्या काढायच्या आहेत आणि पायपिंग टाकायची आहे. बघू शकता घातल्याच्या नंतर सुद्धा एकदम असा व्यवस्थित तुम्हाला पाठीचा गळा ह्यामध्ये बसणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पायपिंग नक्की करून बघायची आहे. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.